नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मागील काही दिवसांपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगलीतील समाजिक सलोखा बिघडवण्याचा जाणून बुजून प्रयत्न सुरू असून काही जण अकारण चमकोगिरी करण्यासाठी मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावतील आणि दोन समाजात शत्रुत्व निर्माण होतील असे आक्षेपार्ह व्हिडिओ वारंवार सोशल मीडियावर प्रसारित करत आहेत. सांगली म्हणजे जातीय सलोखा टिकवणारे शहर मानले जात असे. सर्वधर्मीय येथे गुण्यागोविंदाने राहत असताना काही विघ्न संतोषी लोक आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य सोशल मीडियावर काही बाबी प्रसारित करत असल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणूनच सांगलीतील मुस्लिम समाजाच्या वतीनं संबंधित सोशल मीडिया अकाउंटवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज देत कारवाईची मागणी केली आहे. यावेळी ॲडव्होकेट शहाबाज नाईकवाडी, सलमान बाबा, आयुब मुजावर, अक्रम शेख, हाफिज मोहम्मद अली, फिरोज पठाण, रज्जाक नाईक, अख्तर अत्तार, रमेश शेख, तोहिद शेख, अंजर फकीर, हाफिज सलमान, शहाबाज रंगारी आणि मुस्लिम समाजातील असंख्य तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगली येथे सांगली शहर पोलीस ठाण्यात सांगलीच्या मुस्लिम समाजाच्या वतीने वेळोवेळी आज रोजी वेळोवेळी इंस्टाग्राम या सोशल माध्यमावर एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न एका इंस्टाग्रामवरील अकाउंटवरून नेहमी वारंवार केला जात आहे आणि त्यानुसार त्या अनुषंगाने दोन समाजात शत्रुत्व निर्माण होईल किंवा मुस्लिम धर्मियांच्या भावना, जातीय भावना, धार्मिक भावना कसे दुखावले जातील याचा पुनरुच्चार त्या व्हिडिओमध्ये नेहमी जिहादी आणि सांगलीतील पाकिजा मशीद असू दे, शामरावनगरमधील कब्रस्तानचा विषय असू दे किंवा इतर ठिकाणचा अनेक विषयामध्ये जाणून बुजून मुस्लिम धर्मियांना या ठिकाणी बदनाम करण्याचा व त्यांच्या धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्या बाबतीत सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये आज रोजी मुस्लिम समाजाच्या वतीने व मुस्लिम प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज त्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरच्या विरोधात देण्यात आलेला आहे. त्यानुसार ते अर्ज DYSP साहेब आणि SP साहेब यांना सुद्धा देण्याची आम्हाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार कलेक्टर ऑफिसला सुद्धा आणि DYSP home या अधिकाऱ्यांना सुद्धा त्या दोन समाजात शत्रुत्व व जातीय तेढ निर्माण करण्यास कारणीभूत असलेला इंस्टाग्राम अकाउंटच्या विरोधात आज रोजी देण्याचे ठरलेले आहे.
आज यहाँ पर हम लोग शहर पुलिस स्टेशन के अंदर जमा हुए हैं. जमा होने का मकसद ये है कि यहाँ पर सोशल मीडिया के एक अकाउंट पर मुस्लिम समाज को बार बार टारगेट करने के लिए एक समाज कंटक लोगों ने बीड़ा उठाया है और मुसलमानों को और दूसरे समाजों को शत्रु बनाने के लिए जो षड्यंत्र रचा जा रहा है, जैसे जिहादी लफ्ज़ पाकिज़ा मस्जिद के सामने रहने वालों को जिहादी कहना, शामराव नगर के कब्रिस्तान के मामले में दखल अंदाजी करना, इस तरह से ये मामलात हो रहे थे. हमने पुलिस स्टेशन में एक निवेदन दिया कि इन पर कार्रवाई की जाए और इस चीज़ को रोका जाए ताकि SANGLI शहर के अंदर, पूरे ज़िले के अंदर अमन व अमान कायम रहे. तो मोरे साहब से हमारी बात हुई तो उन्होंने कहा आपको घबराने की ज़रूरत नहीं, जिहादी ये पवित्र शब्द है. जिहाद उसको कहते हैं जो अन्याय के विरुद्ध लड़ने वाले को, और अगर कोई जिहादी लफ्ज़ इस्तेमाल कर रहा है, वो किस बारे में जिहाद है के बारे में सोच रहा है, मतलब उसका मतलब ये है कि वही समाज कंटक है और जातीय तेढ निर्माण करने वाला है, वही देशद्रोही होगा. आप लोग फिक्र मत करो, हम लोग उस पर वरिष्ठों को पूछकर उसके ऊपर कार्रवाई करेंगे और उस अकाउंट को हम बंद करने की कोशिश करेंगे. इसलिए हम पुलिस प्रशासन का आभार मानते हैं और अपनी बात खत्म करते हैं.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.